आमचे नेते नामदार गिरीश भाऊ ते जे आरोप होत आहे की त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, पुरावे असेल तर पुरावे द्या, तो विषय थांबवून जाईल कुठे असेल तर. पण मला वाटतं हे असं न करता विनाकारण चिखलफेक करायची आणि दिशा बोलून मला वाटतं समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची चर्चा होते. मला वाटतं हे समाजासाठी घातक आहे आणि जिल्ह्या विकासासाठी, शहरासाठी विकासासाठी घातक आहे. आणि या माध्यमातून मला वाटतं हा विषय कुठेतरी थांबला पाहिजे. विकासासाठी एकत्र येणं गरजेचं आहे. तिथे या तुम्ही लोक नाव काढतील, लोकांना हे विषय पटत नाही आणि लोकांना तात्विक विषय विकासासाठी एकत्र आले तर लोकांना हे अपेक्षित आहे राजकारणी लोकांपासून. आणि मला वाटतं आमची नाथाभाऊंना विनंती असेल की बुवा हे करण्यापेक्षा आम्ही विकासासाठी एकत्र आलं तर कधीतरी आपल्या जिल्ह्यासाठी चांगलं होऊ शकेल. आणि मला वाटतं हे पाहिलं असेल तर भारतीय जनता पार्टी कधीच वैयक्तिक विषय वैयक्तिकसाठी प्रयत्न करत नाही. हे विचाराने आम्ही राष्ट्राच्या विचाराने विकास करण्याच्या विचाराने प्रयत्न करत असतो. आणि कार्यकर्ता म्हणून, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून माझी विनंती असेल की आमचे नेते नामदार गिरीश चिखलफेक करण्यापेक्षा मला वाटतं हा विषय कुठेतरी बंद झाला पाहिजे आणि विकासाची गंगा आपल्या जिल्ह्यात, आपल्या शहरात कशी करता येईल हा एक प्रयत्न झाला पाहिजे.
मामा, एक तुमच्या विरोधात विधानसभेत ज्या लोकांनी काम केलं असे नगरसेवक भाजपमध्ये येण्याच्या तयारीत आहे, त्या संदर्भात आतापासूनच भाजपमध्ये नाराजी व्यक्त केली जाते आहे. तुम्ही सुद्धा या संदर्भात नाराजी प्रकट.
नाही, बरोबर आहे, मीही ऐकलं. आमच्या नेते नामदार गिरीश भाऊ बोलले होते की काही लोकांना म्हणजे काही प्रवेश करायचे, पण अशी चर्चा झाली नाही भविष्य अजून बी कोण येणार काय येणार. आणि कार्यकर्त्यांच्या पेपराच्या बातम्यातून कार्यकर्ते म्हटले होते की बुवा ज्या लोकांनी आम्हाला त्रास दिला अशा लोकांना तुम्ही घेणार का? आणि या माध्यमातून म्हटलं बुवा पक्ष वाढवण्यासाठी लोक घेतले पाहिजे, पण मला वाटतं सर्वच लोक घेणं की बुवा ज्यांनी पक्ष सोडला, ज्या पक्षाने त्यांना दिलं त्या लोकांना परत घ्यायचा का, असा कार्यकर्त्यांचा विरोध आहे. आणि म्हणून कार्यकर्त्याच्या भावना, जो हाडाचा कार्यकर्ता आहे, जो प्रामाणिकपणे वर्षानुवर्ष काम करणारा कार्यकर्ता आहे, त्याच्यावरती अन्याय होऊ नये. त्यांना शंका आहे की बुवा हे आल्यानंतर आम्हाला तिकीट मिळेल का नाही, आम्ही वर्षानुवर्ष काम करतो. म्हणून आम्ही नेत्यांना विनंती करू की बुवा जर आपल्याला वाढवायचं आहे तर आपल्या संघटनेतले लोक वाढले पाहिजे, कारण त्यांनाही आता अपेक्षा आहे की बुवा इतके वर्ष आम्ही काम करतो, आम्हालाही संधी मिळाली पाहिजे. काही कार्यकर्त्याच्या अपेक्षा आहे. आणि मला वाटतं भारतीय जनता पार्टी हाडाचा कार्यकर्त्याचा विचार करणारा पूर्व आहे, म्हणून तो तशी विनंती करणार आम्ही नेत्यांना.
या प्रवेश या प्रवेशाला विरोध आहे का बुवा आपला अस्पष्ट अप्रत्यक्ष?
विरोध बघा अजून नावं आलेली नाही. आम्ही जे चर्चा आहे त्याच्यातून आम्ही म्हटलं आम्ही वैयक्तिक कोणालाच विरोध नाही. ऐकून घ्या, मी राजकारणात असा कार्यकर्ता आहे की मी तत्वाने चालणार आहे. व्यक्तीशी माझा आतापर्यंत कोणाशी वैयक्तिक भांडणं नाही, व्यक्तीशी द्वेष नाही आणि वैयक्तिक मी कधी वैयक्तिक कोणाच्या जीवनावरती बोललो नाही आणि उद्याही बोलणार नाही आणि व्यक्तीशी कोणाला द्वेष पण नाही.
पण तुम्हीच पक्ष सोडून गेले, तुम्हीच पक्षाला काय त्रास दिला आणि तेच लोक आता म्हणतील की आज पक्ष चांगला आहे, तर त्यांनी मंथन केलं पाहिजे. आमचं काहीच म्हणणं नाही त्याच्यावरती. आम्ही तर म्हणतो पक्षवाढीसाठी लोकं घेतली पाहिजे, पण ते येणाऱ्याने विचार केला पाहिजे की स्वतःच्या मनाला विचारलं पाहिजे की आम्ही याच पक्षाला काय म्हणायचो, अशी आमची विनंती असेल. आम्ही कोण्या व्यक्तीला विरोध नाही, पण तुम्ही जे विचार सोडले त्या विचाराला परत काय करणार, काय सांगणार, हा त्यांना प्रश्न येतो.
मामा, शहराचे नेतृत्व सध्या तुमच्याकडे आहे. अनेक तुमचे जे विद्यमान नगरसेवक होते त्यांना आता तुमचे जुने सहकारी जे आहेत ते परत भाजपमध्ये येणार आहेत किंवा विरोधातले नगरसेवक भाजपमध्ये येणार आहेत. त्यामुळे उमेदवारी संदर्भात त्यांनी शासकता बोलून दाखवली आहे. आम्ही सतरंजा उचलायच्या का बाकीच्यांनी नव्याने येऊन मग आमचा संसार थाटायचा, त्या संदर्भात पण नाराजी व्यक्त केली जाते. तुमच्यासमोर तुम्ही
नाही, मी त्यांच्या भावना ऐकून घेतलेल्या आहे कार्यकर्त्याच्या, त्याच भावना मी पक्षश्रेष्ठींना मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि नक्कीच पक्षवाढीसाठी लोकं घेतली पाहिजे, दुमत नाहीच आहे. पण मला वाटतं एका अर्थाच्या आयुष्यावरती गदा आणून मला वाटतं त्यांनी वर्षानुवर्ष काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या अस्तित्वावरती गदा आणायची, आणि असं मला होत असेल तर कार्यकर्त्याचं म्हणणं ऐकून घेणं गरजेचं आहे. शेवट संघटना ही कार्यकर्त्यावरती चालते आणि हे जे काही येणार असेल हे काही संघटनेशी जुडलेले, विचाराशी जुडलेले लोक नसतील, ते स्वार्थापोटी येत आहे. आणि मला वाटतं म्हणून माझी विनंती राहील की नेत्यांनाही की बुवा येणाऱ्या जे जुने कार्यकर्ते त्यांना विश्वासात घेऊन मला वाटतं आपण जर प्रयत्न केला तर मला वाटतं नक्कीच पक्षाच्या हिताचं होऊ शकेल, अशी आमची विनंती राहील त्याच्यातून.
या संदर्भात आपण काही वरिष्ठांशी बोलले आहात का, जे प्रदेश अध्यक्ष आहेत किंवा मुख्यमंत्री?
नाही नाही पेपरातूनच बघा, वरिष्ठ भारतीय जनता पार्टी कोणी एकटा निर्णय घेत नाही, ते सामूहिक निर्णय होता. कोर कमिटी असते, प्रदेशाध्यक्ष आहेत आमचे नेते नामदार देवेंद्र भाऊ, नामदार गिरीश भाऊ आहेत, सर्व मिळून निर्णय होत असतात आणि त्याच्यातून मला वाटतं सर्व बसून निर्णय होतील, त्याच्यातून एकटं कोणीच निर्णय घेऊ शकत नाही त्याच्यातून.
मामा, नाथा भाऊंनी म्हटलं होतं की बुवा, काय सांगाल तुम्ही?
अनेक कार्यकर्ते जे चाळीस वर्षामध्ये आमदार असतील हे सर्वांना मी घडवलं असं सांगतायत.
असं आहे, पक्ष वाढवण्यासाठी योगदान असू शकेल आहे असंही म्हणून घ्या, पण पक्ष एका व्यक्तीने वाढत नाही. इथे जनसंघापासून खूप कार्यकर्त्यांचं मला वाटतं योगदान राहिलेलं आहे. मी खूप छोटा कार्यकर्ता आहे, पण मला वाटतं आम्ही शंकर काकासारखे, मेंढकी काकासारखे असे जुने कार्यकर्ते जे मी अनुभवले पाहिले की त्यांचं खूप योगदान आहे पक्षासाठी, कार्यकर्त्यांचं पण योगदान आहे, एकट्या नेत्याने होत नाही. हा जो रथ आहे भारतीय जनता पार्टीचा, ह्या रथावरती कोण बसलं ते महत्त्वाचं नाही, रथाचे चाकं किती पळतात ते महत्त्वाचं आहे. चाकं हा आमचा कार्यकर्ता आहे, आमच्या पक्षाचा आत्मा हा कार्यकर्ता आहे. आणि मला वाटतं चाकं किती पळतील तर रथ पळणार आहे. रथावर नुसतं कोणी बसलं आणि रथ पळला नाही तर मला वाटतं त्या रथाला कोण बसलं महत्त्वाचं नाही आहे. आणि भारतीय जनता पार्टी व्यक्तीपेक्षा विचाराने चालणार आहे. योगदान असू शकेल, मग खूप लोकांचं योगदान आहे, मग प्रत्येकाने म्हणायचं मी पक्ष वाढवला का, असं नाही होत आहे. मग पक्षाने त्यांना पण दिलेलं आहे, सर्वांनाच दिलेलं आहे पक्षाने, ज्याचं ज्याचं योगदान असेल त्याला पक्षाने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याला मिळतं म्हणण्यापेक्षा एक सामूहिक, जसं आपण म्हणतो की मी काही केलं त्याचा मोबदला आपल्याला मिळालं पण आहे, याच्यातून मला वाटतं कार्यकर्त्यांनी पक्ष आमचा आई समान आहे, मला वाटतं याच्यापेक्षा जे आम्ही आईवरती प्रेम करतो तसं पक्षावरती सुद्धा आपण कार्यकर्ता म्हणून मला वाटतं प्रेम केलं पाहिजे.
लोढा हे जे प्रकरण आहे, आपण दोघं नेत्यांसोबत राहिले, नेमकं हे लोढा हे प्रकरण काय वाटतं आपल्याला?
नाही, लोढा म्हणजे आरोप होत आहेत ते आरोप चुकीचे. जे आमचे नेते नामदार गिरीश भाऊ सांगितलं, दहा वेळेस सांगितलं की बुवा तुम्ही पुरावे द्या, हे तर काही तुमच्यापासून लपलेलं नाही. आणि वाटतं पुरावे दिले असेल तर दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. हे तर भाऊंनी स्वतः सांगितलेलं आहे, गिरीश भाऊंनी दहा एक वेळेस दहा वेळेस सांगितलेलं आहे. आणि असे तर पुरावे दिले पाहिजे, नाही तर विषय थांबला पाहिजे, कुठेतरी पडदा पडला पाहिजे त्याच्यावरती. आणि एवढा वेळ आपण जर विकासासाठी दिला तर मला वाटतं आपल्या जिल्ह्याचा विकास होऊ शकेल.
Thank you.